पंचपुराबाई मक्काजी तोकलवाड, गट नंबर ब्याण्णव, त्याच्या डिपो आहे आमच्या ब्याण्णव मध्ये. मग डिपो ते तार तुटलेला आहे वायर, ते जोडायला कोणी येणार फोन लावले. आम्ही काय लग्नाच्या गडबडीत परक माणूस येऊन सांगितलं, लाईन जोड म्हणून सांगितलं त्याने. मग ते जोडले नाही तर आठ दहा दिवस झाले येऊन सन्या कोणी जोडणार येत तर काय झालं तर आता आम्ही कोण जिम्मेदारी, गरीब माणसं आम्ही, उद्या काय ना काय झालं तर घटना आम्ही कसं काय करावं? मग या तुम्ही येऊन सन्या जोडून तरी जा, नाही तर काहीतरी या डिपूचं काहीतरी करून जा. हा, याची जिम्मेदारी तुम्ही राहणार ना, आम्ही काय करणार ना, आम्ही काय गरीब परिस्थिती आमची, काय करावं या डिपूला काय झालं ते एखादी आम्हाला नेऊन हे करशाल तुम्ही, याची जिम्मेदारी कोण नाही. तुम्हाला सांगायला येऊन सन्या करून सन्या निघून जा तुम्ही, कोण नाही ते. हा, आम्ही जिम्मेदारी याच्यात राहणार नाही, तुम्हाला सांगायला लागलो. ओके.
मक्काजी साहेबू तोकलवाड, राहणार वारंगटाकळी, शेती आहे धानोरमध्ये, गट नंबर ब्याण्णव. आमच्या वावरात डिपो आहे ब्या ब्याण्णव गट नंबरमध्ये, तरीच हे वायर तुटलेलं आहे. हां, सांगून आठ दहा दिवस व्हायले, तुम्ही याची कोणी दाखल घेणार झालीत तर येतं काही ना काही झालं तरी याची जिम्मेदार कोण राहणार, की आम्ही राहणार की तुम्ही? आता तुमचं काम आहे सरकारी, आम्ही गरीब माणसं आहोत, काही ना काय झालं तर आम्हाला धरू शकतात गावातले माणसं. तुम्ही परके तिकडल्या तिकडेच राहणार, उद्या आम्हाला परेशान करतात. परेशान करण्याआधी तुम्हाला सूचना करायला की लाईन जोडून द्या, बा काही ना घटना घडली ते तुमच्यावर जिम्मेदार राहील, आम्ही त्याची वाली नाही.
माझं नाव भास्कर पंजाबराव मस्की नाईक, राहणार वारंगटाकळी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. हे सर्वे नंबर यायचा मका भोया जे पंचनबाई मक्काजी तोकलवाडा याच्या नावावरला डिपू आहे. तर आम्ही पाईपलाईन येथून केली, येतं कोटेशन भरलेलं पूर्ण आहे. हे कोटेशन भरल्यामुळं हे हिचं लग्न असल्यामुळं हे वावराकडे आले नाही. तर मी अचानक आलो मोटर बघायसाठी, पाणी नदीला नसल्यामुळं. तर मला हे लाईट तुटलेली आहे, आठ दिवस झालं. मी त्याच्या लाईनमॅन साहेबाच्या हाताखालच्या माणसाला फोन करून सांगलं की इथून संध्याकाळी पाहिल्यानं सहा वाजता फोन लावला, तर ते आज उद्या आज उद्या म्हणले. ते पुन्हा लाईनमॅनला सांगा म्हणून त्याला सांगलं. दुसऱ्या माणसाने एका आडेनं लावलं तर त्याचा फोन उचलाय तयार नाही, तर आम्ही जबाबदार नाही म्हणून सांगलेत. लाईनमॅनला फोन केला मी आठ दिवसाखाली, तर लाईनमॅन साहेब याला तयार नाही. तीनदा ते चारदा वायर तुटलेला आहे, द्या हजार रुपये, द्या पाचशे रुपये आमच्या हाताखालच्या माणसाला आणि काम करून घ्या, असं येईन बार बार वेळेस म्हणलेले आहे लाईनमॅन साहेब. आणि इंजिनियर साहेबासोबत सुद्धा गेलतो मी चव्हाण साहेबापाशी, तर साहेबाला सांगल्यानं साहेब जोडून घेतो त्याचा कप तुम्ही आणा, हे करा ते करा. त्याचा एक दुसरा माणूस आहे, ते म्हणला कपाला सहा ते सात हजार रुपये लागतील. आम्ही कुठले त्यांना, आम्ही गरीब माणसं, शेतकरी माणसं, अंगावर कपडे नाहीत आमच्या, खायाची पोटाची सोय नाही, हे कुठून देणार आम्ही? तर या शासनाला एक आमची विनंती आहे की बाबा हे आमचं जे काम आहे, मेलं राहिलं जबाबदार आम्ही नाही, किंवा आम्ही डिपोवर असल्यामुळे तुम्ही म्हणशाल की बाबा हे जबाबदार भरून द्या पैसे, आम्ही तर आमचं काय एकर दोन एकर जमीन आहे आम्हाला, या जमिनीमध्ये आम्ही विकून देऊन याला आमचं उदरपोषण कसं करणार?
जे जे शासन जे आहे लाईट खात्याचं, त्यानं इंजिनियर साहेबांनी येणं सगळं घेऊन आमचा जे मार्ग आहे ते मोकळा करून द्यावा. कारण आमचं कोडिशन आहे सगळं ओके आहे आमचं असल्यामुळं हे लाईट शेवटला गेल्यामुळे इंजिनियर यायला आपलं लाईनमॅन यायला तयार नाही, लाईनमॅन यायला तयार नाही. इंजिनियरला सुद्धा मी खुद होऊन बोललो, इंजिनियर साहेबाला सुद्धा, चव्हाण साहेबाला सुद्धा मी बोललो त्यावेळेस काय की कप चढवा, सहा हजार द्या, असे इंजिनियर साहेब सुद्धा मला म्हणले चव्हाण साहेब. हे.